चाळीस हजार रुपयांसाठी सहा तास मृतदेह अडकवून ठेवला, नातेवाईकांचा आरोप. बुलढाणा जिल्ह्यातील मलकापूर शहरातील हकीमी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेतून शस्त्रक्रिया होऊन मरण पावलेल्या महिला रुग्णांच्या नातेवाईकांना चाळीस हजार रुपयांची मागणी करत मृतदेह तब्बल सहा तास अडकवून ठेवल्याची घटना मलकापूर शहरात घडल्यानं संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. याबाबतची माहिती रुग्णांच्या नातेवाईकांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट शहर प्रमुख गजराज ठोसर, नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांना देताच त्यांनी हॉस्पिटलमध्ये येत मृतदेह पैशांसाठी अडकवून ठेवल्याचा जाब विचारला असता हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटल तोडफोडचा इशारा देत मृतदेह उचलून नातेवाईकांच्या ताब्यात दिला आहे. काल रात्री उशिरापर्यंत हा प्रकार चालला. ही माहिती हरीश रावळ नेते शिराढोण येथील कमलाबाई यादव इंगळे वय वर्ष अडुसष्ट या घरात पाय घसरून पडल्यानं त्यांचा डावा हात व पाय फ्रॅक्चर होऊन त्या जखमी झाल्या. त्यांना मलकापूर येथील हकीमी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचारार्थ दिनांक पाच एप्रिल रोजी दाखल करण्यात आले होते. महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेतून दिनांक सात एप्रिल रोजी रात्री त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. रुग्णालयात उपचार सुरू असताना बुधवारी सायंकाळी रिपीट रुग्णालयात उपचार सुरू असताना बुधवारी सकाळी चार वाजेदरम्यान हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं त्यांचा अतिदक्षता विभागात मृत्यू झाला. रुग्णालयात प्रशासनाने चाळीस हजार रुपये बिल बाकी असल्याचं सांगत त्यांचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यास नकार दिला. विनवणी करूनही मृतदेह ताब्यात देत नसल्यानं रुग्णाचे नातेवाईकांनी सदर घटनेची माहिती शिवसेना शहर प्रमुख गजानन ठोसर, नगराध्यक्ष ॲडव्होकेट हरीश रावळ यांना फोनवरून दिली. शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी तात्काळ हॉस्पिटलमध्ये धाव घेत मृतदेह अडकवून ठेवल्याचा जाब विचारत हॉस्पिटलची तोडफोड करण्याचा इशारा दिला व मृतदेह उचलून नातेवाईकांच्या ताब्यात दिला. ही माहिती मृतक महिलेचे नातेवाईक यांच्याकडून प्राप्त. याबाबत हॉस्पिटल प्रशासनानं या आरोपांचे खंडन केले आहे. सदर महिलेचे अनेक कागदपत्र जमा करणे बाकी होते व या महिलेचे प्रशासनाकडून अप्रुव्हल येणे बाकी असल्यानं कागदी प्रक्रिया करण्यास वेळ लागल्यानं मृतदेह देण्यास विलंब झाल्याचे हॉस्पिटल प्रशासनाने म्हटले आहे. मात्र आम्ही रुग्णांच्या नातेवाईकांना चाळीस हजार रुपये मागितले नाही, असेही रुग्णालयाचे कार्यकारी अधिकारी अनुप मालपाणी यांनी म्हटलं आहे. ही माहिती Anup Malpani, administration officer, Hakimi hospital, Malkapur यांच्याकडून प्राप्त.
हां, ओके सर.
कमलबाई इंगळे, शिराढोण, तालुका मलकापूर, जिल्हा बुलढाण्यातील एक वृद्ध महिला पाच एप्रिलला हकीमी या हॉस्पिटलमध्ये हात आणि पाय फ्रॅक्चर झाल्यामुळे इलाजासाठी भरती केली होती. परिस्थिती एकदम गरिबीची असल्यामुळे महात्मा फुले या योजनेअंतर्गत त्यांचा तिथे इलाज झाला, परंतु आज दुर्दैवाने त्यांना हार्ट अटॅक आल्यामुळे सकाळी चार वाजता त्या वारल्या. त्यांच्या मृत्यूदेह घेण्यासाठी त्यांचे नातेवाईक गेले असता या हकीमी हॉस्पिटलच्या प्रशासनाने त्यांना चाळीस हजार रुपये मागितले.
त्यावेळी त्या लोकांनी आम्हाला, मला आणि आमचे शहर प्रमुख गजानन ठोसर उबाठाचे त्यांना बोलावलं. आम्ही तिथे गेलो. आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही जर इलाज महात्मा फुले योजनेअंतर्गत केला तर पैसे कशाचे मागताय? ते म्हणे नाही, आम्हाला चाळीस हजार रुपये पाहिजे तरच आम्ही बॉडी देऊ. त्यावेळी आम्ही तिथे गरम झालो. आम्ही सांगितलं की इतकं चांगलं हॉस्पिटल झालेलं आहे, आम्हाला तोडायला नका लावू. जर तुम्ही आम्हाला आमच्या हातात आमचा मृतदेह दिला नाही तर आम्ही इथले तोडफोड करू. आणि आम्ही तिथली त्या बाईचा मृतदेह आमच्या नातेवाईकांच्या ताब्यात दिला आणि त्यांना सांगितलं की आम पैसे मिळणार नाही, जर योजनेमध्ये तुम्ही पैसे घेतले तर परत पैसे घ्यायचा काही संबंध येत नाही. माझं
भाऊ, आता एक गोष्ट सांगा तुम्ही, सध्या पुण्यालाही असंच एक मोठी घटना झाली होती आणि आता एक मलकापूरला हकीमी हॉस्पिटलला एक घटना झाली, तर तुम्हाला असं वाटतं का की हे खाजगीमध्ये असं सगळं सगळीकडे चालू आहे असं?
हा मंगेशकर हॉस्पिटलमध्ये, हो हो सगळीकडे असंच चालू आहे. काही आमचे संबंध असल्यामुळे जास्त बोलता येत नाही, परंतु मी प्रत्येक मलकापूर शहरातल्या ग्रामीण भागातल्या नागरिकांना आवाहन करतो की अशी कुठेही लूट असेल तर मला तुम्ही बोलवावं. आम्ही आमचे मित्र गजानन ठोसर आहे, आम्ही तुम्हाला न्याय देऊ. आणि हे जे पैशाच्या नावावर लूट करता, शासनाची फसवणूक करता आणि गरिबांना लुटता, त्यांना आम्ही वठणीवर करू. ही बाई आणि त्यांच्या नातेवाईकांना आम्ही न्याय दिला, तसं प्रत्येकाला आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करू.
मी अनंत नारखेडे. कमलबाई इंगळे हे चार वाजता मृत्यू झाले. आम्ही चार वाजतापासून सहा सात वाजता वाजतापर्यंत त्याला विनवणी केली की आमची डेडबॉडी आमच्या ताब्यात द्या, पण त्यांनी दिली नाही. हकमीवाल्यानी ते पैसे मागत होते चाळीस हजार. आम्ही गजूभाऊ ठोसर, हरीश रावळ यांना बोलावले तिथे. त्यांनी त्याला धम त्यांना धमकवले. मग त्यांनी आम्हाला डेडबॉडी दिली आमच्या ताब्यात.
तुमच्या कोण आहे ह्या वारल्या ह्या?
आजी आहे माझी.
आणि त्या हॉस्पिटल कशाचे पैसे मागत होते, कशाबद्दल पैसे पाहिजे म्हणे?
ऑपरेशन केलं म्हणत त्यां त्यांचे पैसे मागत होते ते.
मग ते जर योजनेत होते तर मग पैसे का बरं मागत होते?
ते म्हणत ते असं म्हणजे ऐकतच नाही. आम्ही काही सांगत होते, आमच्या ऐकतच नव्हते ते. पण हे गजूभाऊ ठोसर, हरीश रावळ त्याच्यामुळे आम्हाला योग्य मार्गदर्शन मिळाले.
भाऊ, मग डॉक्टर साहेब, सर्वात महत्त्वाचं मग हे जे चाळीस हजार रुपयाचं माजवणं चालू आहे सगळीकडे, तर याच्याकरता तुमचं काय म्हणणं आहे की असं काय झालेलं आहे नेमकं हे?
हं. या या घटनेचं मी हॉस्पिटलच्या वतीने पूर्णपणे खंडन करतो आहे. ही चुकीची अफवा चालू आहे. मृतदेह कोणत्याही पद्धतीने अडवलेला नाही. महात्मा ज्योतिबा फुले अंतर्गत ज्याही पेशंटचा आपण उपचार करत असतो त्याचं जर अप्रुव्हल जर पूर्ण असलं तर कोणत्याही गोष्टीचा त्रास होत नाही. फक्त हा त्रास एक्सेप्शनल केसमध्ये असा झाला की याचं ई टी आय घेतलेलं होतं, इलेक्ट्रॉनिक टेलिकम्युनिकेशन इन्फॉर्मेशन या नात्याने. तर ही पूर्णपणे अफवा आहे आणि जी प्रोसेस जोपर्यंत ज्या प्रोसेसला वेळ लागेल तितका वेळ हा द्यावाच लागेल तुम्हाला हॉस्पिटलला, आणि तो वेळ लागला कारण की हॉ गव्हर्नमेंटचा स्टाफ इथं नऊ वाजता साडेनऊ वाजता इथं आला, नऊ दहाला, आणि नऊ वाजून पंचेचाळीस मिनिट सॉरी नऊ वाजून पस्तीस मिनिटाला मृतदेह हा त्यांच्या ताब्यात दिला.
आता मला एक सांगा, तुम्ही इथे काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी इथे आले होते, त्यांनी काही केलं तर ही अशी घटना झालेली आहे की नाही?
हां,
पहिले याच्यापासून सुरुवात करा मग, की काही राजकीय पक्षाचे पदाधिकारी काही स समाजसेवक.
नाही, मी सांगतो, राजकीय राजकीय पक्षाचे पदाधिकारी आणि जे समाजसेवक राज राजकीय समाजसेवक जे आहेत ते जे आले होते, तर त्यांना पेशंटच्या नातेवाईकांनी फोन केला होता. नातेवाईक आम्हाला वारंवार डिस्चार्ज करण्यासाठी हे करत होते. मी त्यांना स्वतः वैयक्तिक मी पेशंटच्या नातेवाईकांशी बोललो इथे की जी प्रोसेस आहे त्या प्रोसेसला वेळ लागेल. गव्हर्नमेंटचा माणूस आल्यानंतर मला वीस मिनटं द्या, वीस मिनटात मी तुमचा मृतदेह तुमच्या ताब्यात देतो. आणि नऊ वाजून दहा मिनिटाला आरोग्य मित्र हॉस्पिटलला हजर झाले आणि नऊ वाजून पस्तीस मिनिटाला पेशंटची पेशंट आम्ही हँडओव्हर केला.
मग याचा चाळीस हजाराचा मामला नेमका काय आहे त्यात?
चाळीस हजाराचा मी पूर्णपणे या गोष्टीचं खंडन करतो आहे. माझ्या हॉस्पिटलला सी सी टी व्ही कॅमेरे आहेत. माझ्या हॉस्पिटलच्या कोणत्याही स्टाफने किंवा कोणत्याही डॉक्टरने त्या पैशा त्यांना पैशाची मागणी केलेली नाही किंवा कोणता.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.